आगामी निवडणुकीसाठी होमगार्ड सज्ज झाले असून मानधन वाढल्याने त्यांच्यात उत्साह दिसून येत आहे.
राज्यभरामध्ये विविध उत्सव तसंच निवडणुका तसंच विविध ठिकाणी बंदोबस्तासाठी पोलीस बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे होमगार्ड आता निवडणुकीत काम करणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये होमगार्ड बांधवांनी चांगलं काम केलं. सण, उत्सव, जयंती, मिरवणुका, मोठमोठ्या सभा आणि कार्यक्रम यासाठी पोलिसांबरोबरच होमगार्ड बंदोबस्त ठेवण्याचं काम करतात. सध्या या होमगार्ड्सना कर्तव्य भत्ता म्हणून दररोज 570 रुपये मिळतात. सरकारच्या नव्या निर्णयानुसार आता हाच कर्तव्य भत्ता थेट 1083 रुपये करण्यात आलाय. याशिवाय उपहार भत्ता 200 रुपये, कवायत भत्ता 180 रुपये आणि खिसा भत्ता 100 रुपये, भोजन भत्ता 250 रुपये अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. यामुळेच आता सध्या राज्यातील काही जिल्ह्यामध्ये होमगार्डची भरती प्रक्रिया सुरू आहे. पुरुषांबरोबरच महिला होमगार्डची संख्या वाढल्याचं एकूणच संख्येवरून दिसून येत आहे. बंदोबस्तावर सर्वाधिक प्रमाणामध्ये महिला होमगार्ड आपल्याला दिसून येतात. आता आगामी इलेक्शन ड्युटीसाठी हे सर्व होमगार्ड सज्ज झाले असून मानधन वाढल्यानं त्यांच्यामध्ये उत्साह दिसून येतोय.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार. नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.